Thank you, thank you Anandi, thank you. हे बघ, हे सर्व प्रशिक्षणाला आलेल्या लेडीज आहेत. पनीर, हम्म किशोर के दादा, पनीर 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 बिर्याणी. किशोर के दादा कुठून आहे? लाईव्ह कुठून बघताय? सर्वांनी लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा. कमेंट नाही केली तरी चालेल, लाईक करा. आत्ता दाखवू नको ताई, मला कच्ची खायची इच्छा होते. हो का? ओके. एकनाथ दादा, बिर्याणी खाते, व्हेज बिर्याणी. या जेवायला. किशोर दादा म्हणता भिवंडी. अच्छा, thank you दादा सांगितल्याबद्दल. हो, खाते खाते ज्ञानेश्वर दादा. <laughs> Welcome welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्ह मध्ये. आणा परत जा. हम्म जाऊ दे जाऊ दे आनंदी, ते काय हे नसतात ते. आज सोमवार आहे, उपवास आहे का एकनाथ दादा? एकनाथ दादा लाईव्ह कुठून बघताय? नवीन वाल्यांनी सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईव्हला नक्की लाईक करा. आनंदी, ब्ल्यू देऊ का थोडा वेळ? मी जेवतीये ना, मला हाईड नाही करता येईल. Goa, okay okay okay. Thank you दादा सांगितल्याबद्दल. जेवण झालं का एकनाथ दादा? सुरेश भैया welcome, स्वागत है आपका लाईव्ह में. थांबा आनंदी, ब्ल्यू देते. दिला दिला वहिनी, ते उडते. किती वेळ लाईव्ह आहे? बस पंधरा वीस मिनिटं, जास्त नाही ग. जेवायला जोपर्यंत वेळ आहे तोपर्यंत. सुरेश भैया कैसे है आप? का हो दादा, जेवण नाही अजून? Indian seven winner, hi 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 दादा, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्ह मध्ये. कुणाची वाईट कमेंट आली तर डायरेक्ट ब्लॉक टाका, ब्लॉक. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. <laughs> Thank you thank you. हाँ भैया, मैं भी ठीक हूँ. खाना हो गया सुरेश भैया आपका? सुरेश भैया, खाना हो गया आपका? जाना
लाईन चालू आहे. तुम्ही घेत नाही बरं?
घेते.
मी जाऊन सोबत.
इंडियन दादा, मी व्हेज बिर्याणी खाते.
अच्छा अच्छा, बरोबर दादा. Thank you Anandi, thank you thank you. Like करा सर्वांनी चॅनलला, नवीन वाल्यांनी सबस्क्राईब करा.
सायली मॅडम नाही.
दादा मी आशा वर्करमध्ये आहे. आप टाइम पर खाना खा लिया? <laughs> भैया टाइम पर ही खाना खाते हैं हम. बिर्याणी नाही हो, काम काम का दादा? तेच सांगितलं मी आशा वर्करमध्ये. फर्स्ट लाईक करा रे, फास्ट लाईक करा. भाऊसाहेब दादा हाय, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्ह मध्ये. भाऊसाहेब दादा कुठून आहे तुम्ही? भाऊसाहेब दादा सॉरी सॉरी. फास्ट लाईक करा, फास्ट लाईक करा म्हणते आनंदी. सर्वांनी लाईक करा लाईव्हला. जय सेवालाल अविनाश दादा, जय सेवालाल, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्ह मध्ये अविनाश दादा. भाऊसाहेब दादा संगमनेर, ओके ओके, thank you. जेवण झालं का दादा तुमचे? हं संपली माझं संपलं, खाते बुंदी.
तेच पाहिलं, तेच पाहू राहिले ते. त्याच्यावर टपणी होती, संपते की नाही, संपते की नाही. आता बिर्याणी संपून जाईल.
चला, thank you Anandi, thank you thank you. मुझे कोई सपोर्ट प्लीज. सुरेश भैयाचं चॅनल आहे, सगळ्यांनी सुरेश दादाला चॅ सबस्क्राईब करा. अच्छा, काय होतं भाऊसाहेब दादा जेवायला? सर्वांनी लाईव्हला लाईक करा.